कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील विचारधारा प्रशाळेच्या बौद्ध अध्ययन व संशोधन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभाग, महात्मा फुले अध्ययन व संशोधन केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, मागासवर्गीय कर्मचारी संघटना, फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रांतीसूर्य महात्मा फुले व प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र नन्नवरे, शाहीर शिवाजीराव पाटील, विचारधारा प्रशाळेचे संचालक प्रोफेसर मसू पगारे, प्राध्यापक पवित्रा पाटील, प्राध्यापक RJ Ramteke, जयंती महोत्सवाचे समन्वयक डॉक्टर उमेश गोगडिया, सहसमन्वयक सुभाष पवार उपस्थित होते. प्रारंभी फुले शाहू आंबेडकर यांच्या कार्यावर आधारित चित्र प्रदर्शनीचे उद्घाटन कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शाहीर शिवाजीराव पाटील यांनी पोवाडे सादर केले. प्रास्ताविक विचारधारा प्रशाळेचे संचालक प्राध्यापक मसू पगारे यांनी केले. सूत्रसंचालन भालचंद्र सामुद्रे यांनी केले. आभार प्राध्यापक पवित्रा पाटील यांनी मानले.
विचारांचा उत्सव साजरा करण्याची भूमिका आहे, कारण विचार जे असतात ते बुद्धीला आणि मनाला शुद्ध करणारे असतात आणि बुद्धी आणि मन ज्यावेळेला शुद्ध होतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने माणूस हा माणसाचा विचार करतो आणि स्वतःही माणूस बनतो. तसंच क्रांतिबा फुले जे आहेत त्यांनी तर प्रत्यक्षात अनेक घटनांच्या निमित्तानं कृती केलेली आपल्याला दिसते. म्हणून समाजामध्ये खूप सुंदर पद्धतीचा असणारा हा विचार जो आहे तो रुजावा, पेरला जावा, तो उगवला जावा आणि सगळीकडे खऱ्या अर्थानं मानवतावादाची सूत्र घेऊन माणूस उभा राहावा अशा पद्धतीचा असणारा सुंदर विचार जो आहे हा जयंती महोत्सवाच्या निमित्तानं साजरा होणं, त्याचा उत्कर्ष होणं आणि त्याची रुजवात होणं, ऊर्जास्रोत निर्माण व्हावा असं आम्हाला नेहमीच वाटतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच शाहू महाराजांची सुद्धा तसेच या ठिकाणी आज विद्यापीठमध्ये कवयित्री बहिणाबाई यांच्या विद्यापीठमध्ये आम्हाला आमंत्रित केलं. या ठिकाणी आम्ही त्यांच्या जीवनावरील जे प्रखर समाजापर्यंत त्यांचे विचार कसे पोहोचतील याचा जास्तीत जास्त पोवाड्यातून प्रयत्न केलेला आहे, संदेश पोहोचवलेला आहे. हिंदी भाषेच्या माध्यमातून एक पोवाडा तो पण सादर केला.
विद्यापीठाच्या या भव्य प्रांगणामध्ये दिनांक 11 एप्रिलपासून ते 14 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये 11 एप्रिल रोजी शाहीर शिवाजीराव पाटील यांचा शाहिरी पोवाडा गायनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 12 एप्रिल रोजी आमच्या या विद्यापीठाच्या शिक्षकेतर कर्मचारी बंधूंच्या वतीनं आणि या संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीनं त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच 13 एप्रिल रोजी सर्व विद्यापीठ प्रांगणातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने समता दौड याचे आयोजन करण्यात आलेले आहे. 14 एप्रिल रोजी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. ही विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून प्रशासकीय इमारतीपर्यंत या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व घटकातील, सर्व सामाजिक समाजातील घटक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षक कर्मचारी व विद्यापीठाच्या प्रांगणातील प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावा असे मी सगळ्यांना आवाहन करतो. यासाठी विशेष व्याख्याते म्हणून डॉक्टर अनुप कुमार, संचालक नालंदा अकॅडमी वर्धा यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि एक उत्कृष्ट अशी बौद्धिक मेजवानी या निमित्तानं विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी या निमित्ताने आवाहन करतो आणि महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.